नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आपल्या tour special big breaking news. मित्रांनो, आपला प्रवास सुरू मुक्ताईनगर इथून आणि पोहोचला नाशिक येथे. मित्रांनो, आपण आले आहोत सप्तशृंगी गडाचा. हा मित्रांनो, निसर्गाचं किती विहंगम सौंदर्य आहे. नंतर आपली सवारी निघाली त्र्यंबकेश्वर. हा त्र्यंबकेश्वरचा घाट. त्यानंतर त्र्यंबकेश्वरचे दर्शन झाले नाही म्हणून बाहेरून दर्शन घेतलेलं आहे. गर्दीनिमित्त दर्शन झालेलं नाही आहे. त्यानंतर आपण पोहोचले पांडवलेणी. मराठी चित्रपटसृष्टीजनक दादासाहेब फाळके यांचे स्मरणार्थ पांडवलेणी नाशिक येथे वसलेले आहे. त्यानंतर आपली स्वारी गेली शिर्डी.
शिर्डीची वारी, शिर्डीची वारी, शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरू साई देतो या झोळी भरून.
शिर्डीचे दर्शनानंतर आपण शनिशिंगणापूर येथे पोहोचले. हे शनी शिंगणापूरचे मंदिर बांधकाम सुरू आहे. येथे लवकरच दर्शन झाले. रात्रीची सायंकाळची आरतीचेही सौभाग्य आपल्याला लाभलेलं आहे. आणि नवीन वर्षाची तारीख एक तारीख येथे होती. हे शनिदेवांची मूर्ती. यानंतर आपण भेट दिली आदर्श पुरस्कार मिळालेला गाव पाटोदाला. आहे देवगड. मित्रांनो, हे देवगड मंदिर. हे आहे भक्त निवास. त्यानंतर थर्टी फर्स्टची पार्टी आणि वाढदिवसाची मजा, यासोबतच फुले जयंती आम्ही साजरी केली आहे. त्यानंतर मकर संक्रांत पतंग उत्सव. बावीस तारखेला राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना उत्सव. भगवत कृपेने आपला हा प्रवास निर्विघ्न मनाने पूर्ण झाला. तुम्हा सर्वांचे आभार.